अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. होळीच्या रात्री कोणता उपाय आहे तो गुपचूप करायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत. होळी हा हिंदू धर्मातील प्रमुख सणापैकी एक सण आहे. यंदा चोवीस मार्च रोजी मोठ्या उत्साहात होळी साजरी करण्यात येणार आहे. होळी दहनाची रात्र खूपच शुभ आणि प्रभावशाली असते. या दिवशी केलेली पूजा फलदायी ठरते. दुःख दारिद्र्य दूर करण्यासाठी तुम्ही नारळाचा उपाय देखील करू शकता बरं का. विशेष म्हणजे हा उपाय करताना गोपनीयता पाळावी लागत नाही, म्हणजे लपून छपून असं करण्याची काही गरज नाही, म्हणजे घरातल्यांना सांगितलं तरी देखील चालेल. होळी म्हणजे रंगांचा सण. होळी या सणाला हिंदू धर्मात अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यंदा holika dahan चोवीस मार्च रोजी होणार आहे. हा दिवस येतोय म्हणजे रविवार येतोय. तर सोमवारी पंचवीस मार्च रोजी धुलिवंदन मोठ्या उत्साहात साजरे करण्यात येणार आहे. होळीच्या सणाच्या आधीच होलिकाष्टक असते. या काळात कोणतेही महत्त्वाचे तसेच शुभ कार्य केले जात नाही. मात्र होळीचा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी तुम्ही काही उपाय करू शकता. त्यात नारळाचा उपाय हा अत्यंत प्रभावशाली व प्रभावी असा मानला गेलेला आहे. बघा, फाल्गुन महिन्यात येणारी पौर्णिमा ही होळी पौर्णिमा म्हणून ओळखली जाते. महाराष्ट्रासह देशभरात होळीसह मोठ्या उत्साहात होळी साजरी केली जाते. होळीच्या दिवशी काही तांत्रिक उपाय देखील केले जातात बरं का. अशाच एका उपायापैकी आपल्यासाठी माहिती घेऊन आली आहे ती म्हणजे गुपचूप केला जाणारा नारळाचा उपाय. अशाच एका उपायाविषयी आपण आज बोलणार आहोत. तुम्ही आर्थिक अडचणीत असाल किंवा घरात पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी केले जाणारे जाणाऱ्या उपायांविषयी धार्मिक शास्त्रात माहिती देण्यात आलेली आहे. असे काही उपाय हे विशिष्ट तिथीला केल्यास त्याचे उत्तम फळ मिळते असेही देखील सांगण्यात येते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी आवर्जून करा. होळीच्या रात्री गुपचूप कोणता उपाय करणार आहोत ते आपण पाहूया. तुम्हाला दुःख दारिद्र्यापासून स्वतःची तसेच आपल्या कुटुंबियाची सुटका करून घ्यायची असेल तर तुम्ही होळीच्या रात्री हा उपाय करू शकता. होळीच्या पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मात्र हा उपाय करताना अत्यंत गोपनीयता पाळावी, जेणेकरून तुमच्यावर माता महालक्ष्मी नाराज होणार नाही. एक रुपये एक रुपया आणि नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. एक रुपया आणि नारळ. होळीच्या दिवशी holika dahan झाल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यासाठी एक रुपयाचे नाणे आणि नारळ हे गरजेचं आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या घराजवळ पेटणाऱ्या होळीजवळच करायचा आहे. तुमच्या जवळपास घराजवळच जी हो होळी पेटते त्या होळीजवळच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता नारळाची शेंडी काढायची का, तर नारळाची शेंडी काढायची नाही. होळीच्या रात्री उपाय करताना एक रुपयाची नाणी घ्यायचं आहे, ते पाण्यात स्वच्छ करून घ्यायचं आहे. नाणे स्वच्छ करून घेतल्यानंतर तसेच नारळ घ्यायचा आहे ना, त्याची शेंडी अजिबात काढायची नाही. घराजवळ holika dahan झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे. उपाय करण्या अगोदर होळीची विधिवत पूजा करून घ्या. नंतर होळीला जो काही तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आहे ते सगळं काही नैवेद्य दाखवा. नंतर घरी यायचं आहे. म्हणजे तुमची होळीची जी काही पूजा आहे तुम्ही ज्या पद्धतीने पूजा करता, नैवेद्य दाखवता, ते सगळं बाहेरचं विधिवत पूजा करायची आहे. मग पूजा झाल्यानंतर घरी यायचं आहे. बघा नंतर काय करायचं, नंतर हा उपायाची सुरुवात करायची आहे. नारळ घ्यायचा, नारळावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. होळीची पूजा करून घरी आल्यानंतर नारळावर रुपयाचे नाणे ठेवायचं आहे. त्यानंतर नारळ हातात घेऊन घराच्या मुख्य दरवाजासमोर उभे राहायचं आहे. नारळ हातात घ्यायचा व नारळ घेऊन मग घराच्या मुख्य दरवाजासमोर उभं राहायचं आहे व नारळ आपल्या घरावरून सात वेळा ओवाळून टाकायचा आहे. ओवाळून घ्यायचा म्हणजे सात वेळा उतरवायचा आहे, उतारा घ्यायचा आहे. नंतर हा नारळ गुपचूप घराजवळ पेटलेल्या होळीत टाकून यायचा आहे. गोपनीयता म्हणजे बघा, आपल्या घरातील व्यक्तींना माहीत असेल ठीक आहे, पण बाहेरच्या कोणत्याही व्यक्तींना हे कळू द्यायचं नाही. त्याच सम त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे हा उपाय करताना वाईट विचार मनात येऊ द्यायचा नाही. होळीच्या दिवशी हा उपाय करताना मन स्वच्छ ठेवायचं आहे. मनात कोणताही वाईट विचार आणू नका. हा उपाय केल्याने तुमच्या मनामागील जी काही इडापिडा आहे ती दूर होते व तुमचे दुःख दारिद्र्य क्षणात दूर होते. त्यामुळे आवर्जून हा उपाय करायला अजिबात विसरू नका. बघा, अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय दिलेला आहे. छोटासा उपाय आहे, नारळाचा उपाय आहे, तो आवर्जून करा व सगळ्यांनी म्हणजे तुमच्या नातेवाईकांपर्यंत जरी तुम्ही हा उपाय जरी पोहोचवला तरीसुद्धा चालेल, पण गोपनीयता पाळायची आहे. गोपनीयता म्हणजे काय, घरातल्या व्यक्तींना माहीत असेल तर चालेल, पण बाहेरच्या व्यक्तींना जास्त कळू द्यायचं नाही. सगळ्यांनी करा. आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम सुरूच असतात. त्या प्रॉब्लेमपासून सुटका मिळवायची असेल तर आवर्जून हा नारळाचा गुप्त उपाय सगळ्यांनी करायचा आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका व भेटूया असेच नंतर पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.